आणि लाईव्हचं समाप्त करूया. आपलं पण आता पुढची कामं आहेत, आपल्याला जेवायचं आहे, आराम करायचा आहे आणि व्हिडिओज काढायचे आहेत, कारण की सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात. मेसेज वाचतो परत एकदा आणि आपला लाईव्ह कंप्लीट करूया, समाप्त करूया आणि भेटूया साडेचार वाजता. आणि साडेचार वाजता जर व्हिडिओ काढत असेल तर साडेसहा वाजता. Okay, thank you, thank you so much everyone, bye bye, tata. एकदा शेवटचे मेसेज बघतो मित्र. ओके, सहा नंबर लाईक डन केले आहे, धन्यवाद धन्यवाद. वैशू किचन आलेले आहे, स्वागत आहे तर वैशूताई, स्वागत आहे. आता मी तुमच्या लाईव्हला होतो. मी मित्र आमच्या वैशूताई आहे, वैशू किचन त्यांचे पण चॅनल आहे. आणि जस्ट माझा लाईव्ह चालू करण्यापूर्वी मी त्यांच्या लाईव्हला लाईव्हवर होतो मित्र. छान ताई आहेत त्या आणि माझ्यामध्ये बहुतेक ते मुंबईकर आहेत, कारण की त्या खिडकीतनं दाखवतात, त्या मोठी बिल्डिंग दिसते समोर. त्यांचे पण ब्लॉग आहेत. जस्ट आत्ता जस्ट एक महिन्यापूर्वी मी सगळ्या जे यूट्यूबर्स असतात, नवीन यूट्यूबर असलं की मी त्यांचे व्हिडिओ आवर्जून पाहतो, त्यांना कमेंट करतो आणि सबस्क्राईब पण करतो. आत्तापर्यंत माझे दीडशे ते दोनशे सबस्क्रायबर आहेत. मोठी फॅमिली तयार झालेली आहे. हो, माझे दोन फॅमिली आहेत, <laughs> दोन यूट्यूब फॅमिली आहेत. हो, दोन ग्रुप आहेत, एक जरा जुना आहे आणि एक जरा नवीन आहे. दोन दोन्ही दोन्ही ग्रुपवर मला सगळ्यांच्या लाईव्हवर जायला लागतं मित्र. वैशुताई धन्यवाद. कैलास दादा आलेले आहेत. हो मित्र, स्वागत आहे. मी जसा लाईव्ह घेतो तसे सेम आता मी जसा आत्ता लाईव्ह चालू आहे तसाच आमच्या कैलास दादांचा लाईव्ह आहे. कैलास दादा स्वागत आहे तुमचे, वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आल्या, धन्यवाद. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हो मित्र, हे मी नाही बोलत, हे आमच्या असे गावडे दादा बोलतात. <laughs> धन्यवाद. हो राजेश दादा धन्यवाद, लाईव्हवर आल्यावर आल्यावर वेळात वेळ काढून मोलाचा वेळ तुम्ही मला दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे लाईव्हचं लाईव्हवर स्वागत आहे. हो गावडे दादा असेच बोलतात. मित्र, आमचे गावडे दादांचा पण चॅनल आहे, फार्म हाऊस आहे, फार्म गोट फार्म हाऊस आहे त्यांचं आणि खूप छान चॅनल आहे त्यांचा. त्यांचा पण लाईव्ह चालू असतो होता, पण मला लाईव्ह चालू करत असतो मी त्यांच्या पण लाईव्हला जात असतो. आठवड्यातनं एकदा तरी, एकदा किंवा दोनदा तरी मी प्रत्येकाच्या लाईव्हवर असतो मित्र. बरेच जण म्हणतात काका सगळ्यांच्या लाईव्हवर असतात. <laughs> काकांच्या लाईव्हवर सगळे पण जण येतात ना, हळूहळू येतात, जसं वेळ मिळेल तसं मित्र. हो, फोर्स करायचं नाही, ज्याला मन वाटले, ज्याला आवडलं, ज्याला आठवण आली तर येतात मित्र. हो, सगळ्यांना वेळ काळ द्यायला लागतो, प्रत्येकांना काम असतात, समजून घ्यायचं असतं मित्र. इगो नाही ठेवायचा. माझ्या लाईव्हवर येत नाही म्हणून मी तुझ्या लाईव्हवर जात नाही, तू माझ्या व्हिडिओला कमेंट करत नाही म्हणून मी तुझ्या व्हिडिओला कमेंट करत नाही, आणि असं बोलायचं, असं सगळ्यांना सांगायचं चुकीचं आहे मित्र. ज्याचा त्याचं प मर्जी आहे, <laughs> काय हरकत नाही. चला धन्यवाद गावडे दादा, धन्यवाद वैशाली किचन किचन वैशूज किचन्स, धन्यवाद. कैलास दादा तुम्हाला ते नमस्कार म्हणतात. मित्र, मला आता मेसेज पण वाचता येत नाही कारण एवढा उजेड आहे ब्राईटनेस. तर आता मी थोडंसं ब्राईटनेस कमी करून लाईव्ह चालू करायला पण होता, पण ते ब्राईटनेस जास्त असल्यामुळं ठीक आहे, आता याच्यापुढे दक्षता घेईन. चला मित्र, धन्यवाद. आता तुमचं जेवण झालं असेल तर जेवा, कुणाचं जेवण नसेल तर नका जेवू, असं नाही. <laughs> जेवण झाले असेल तर नका जेवू आणि जेवण नसेल झालं तर जेवा. <laughs> हो मित्र, मराठी भाषा अशी आहे आणि आम्ही पुणेकर आहोत. हो, पुणेकर कधी ऐकत नाहीत बोलण्यात. हो हो, पटाईत असतात बोलण्यात, सगळेच असतात पटाईत म्हणा. प्रत्येकांची भाषा वेगळी आहे आणि महाराष्ट्राची अशी भाषा आहे मित्र, प्रत्येक दोन किलोमीटर अंतरावर भाषा बदलत असते. हो, प्रत्येक चार पाच किलोमीटर अंतरावर मराठी भाषेचं वळण वेगळं वेगळं आहे. कोकणामधली भाषा वेगळी आहे, सांगलीची वेगळी आहे, इस्लामपूरची वेगळी आहे, मिरजची वेगळी आहे, कोल्हापूरची वेगळी आहे, तर रत्नागिरीची वेगळी आहे, नाशिकची वेगळी आहे, नागपूरची वेगळी आहे, परभणीची वेगळी आहे, नगरची वेगळी आहे, मुंबईची भाषा वेगळी आहे, पुण्याची भाषा वेगळी आहे. पण सगळ्यांचं एकच ध्येय, मी मराठी, मी मराठी, मी Marathi one man show. Bye सर्वांना. ओके, बाय बाय ताई, मी पण आता बाय करतो. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चला मित्र, आपला लाईव्ह परत असा राहणार आहे सा साडेचार वाजता. तोपर्यंत रजा घ्यावी. तुमच्या लाडक्या काकांना नमस्कार माझा सर्वांना. चला मित्र, आपल्याला आता जायचं आहे गाडीवर. आजीदादा इथं आराम करत आहेत. ठीक आहे, चला, त्यांना भूक लागली असेल तर मी घेऊन जायला आलेलो आहे. आम्ही आता मस्तपैकी जेवणार आहोत.